नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कैरीचं पन्हं. उन्हाळ्यात शरीराला थंडावा निर्माण करण्यासाठी आपण कैरीचं पन्हं घेत असतो, तर त्याचंच सिरप आपण बनवणार आहोत, जे तुम्ही आरामात फ्रीजमध्ये 15-20 दिवसांसाठी स्टोअर करू शकता. एकदम सोपी रेसिपी आहे, 5 मिनिटात बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी 250 ग्रॅम कैरी घेतलेली आहे, जी मी 4 ते 5 तासांसाठी पाण्यामध्ये ठेवली होती, जेणेकरून त्यातली उष्णता सगळी निघून जाईल. त्यानंतर त्याची देठाची बाजू जी आहे ती काढून घेतलेली आहे. त्यानंतर कैरीचं साल काढून कैरी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्या कुकरला 1 ते 2 शिट्ट्या काढू शकता. तर इथे मी 250 ग्रॅम कैरीसाठी 2 कप पाणी गरम करण्यासाठी घेतलेलं आहे. तर इथे पाणी थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता चिरून घेतलेली कैरी घालूयात. त्यानंतर पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतरच कैरी थोडीशी शिजत आलेली आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर इथे लक्षात असू द्या, कैरी शिजवताना गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. साधारणतः 5 ते 7 मिनिटांमध्ये कैरी व्यवस्थित शिजल्या जाते. तर या स्टेपला गॅस हा बंद करून याला थंड करून मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एका पातेल्यामध्ये 1 कप पाणी घातलेलं आहे. 250 ग्रॅम कैरीसाठी 200 ग्रॅम साखर घातलेली आहे. तुमची कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्ही साखरेचे प्रमाणसुद्धा वाढवू शकता. मिक्स करून झालं की पाण्यामध्ये फक्त साखर विरघळवून घेणार आहोत. त्यानंतर कैरीचा जो पल्प आहे तो यामध्ये घालायचा आहे. तर आता याला आपण सिरपची कन्सिस्टन्सी येईपर्यंत आटवून घेणार आहोत. तर इथे मी 1 चमचाभर जिरं थोडंसं भाजून त्याची पावडर बनवून घेतलेली आहे, ती घालायची आहे. त्यानंतर कैरी पन्ह्याला मस्त अशी चव येण्यासाठी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आटत आलं की यामध्ये 1 चमचा सैंधव मीठ घातलेलं आहे. तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकता, पण सैंधव मिठामुळे खूप छान चव येते. सगळं काही मिक्स करून झालं की इथे तुम्ही बघू शकता याचा रंग बदललेला आहे, त्यासोबतच याला सिरपची कन्सिस्टन्सीसुद्धा आलेली आहे. तर या सगळ्या प्रोसेसला लो टू मीडियम हीटवर साधारणतः 4 ते 5 मिनिटं लागतात. तर आता याला थंड करून घेऊयात. या स्टेपला गॅस हा बंद करायचा आहे.
थंड करून झालं की एका गाळणीमधून गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मसाले वापरले आहेत ते याच्यामध्ये मिक्स होणार नाहीत. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता याला परफेक्ट अशी सिरपची कन्सिस्टन्सी आलेली आहे. तर हे जे सिरप आहे ते तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये 15-20 दिवसांसाठी आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर याचं आता आपण पन्हं बनवायला घेऊयात. सर्व करण्यासाठी एका ग्लासमध्ये 2 ते 3 चमचे सिरप घातलेला आहे. तुम्ही जास्त किंवा कमीसुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये थंड पाणी घातलेलं आहे. त्यानंतर याला हलकासा पुदिनाचा फ्लेवर येण्यासाठी 4 ते 5 पुदिन्याची पानं तुकडे करून घातलेले आहेत. मिक्स करून घेऊयात. तर तयार आहे इथे आपलं थंडगार असं कैरीचं पन्हं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसहित. तोपर्यंत Ujwala's Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.